हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी नवीनच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, काल तर काही व्हिडिओला वेळ नाही भेटला, पण त्याच्यानंतर आज मी बनवले आहे. तर आज शॉपमध्ये येऊन हा ब्लाऊज रेडी केले, जो तुमच्याबरोबर मी कटिंगचा व्हिडिओ टाकला तोच. तर इथं बघू शका, डीप असा हा मटका गळा काढलेला आहे. आणि तर बघू शकता, पुढून हा कटोरी शिवलेला आहे आणि स्लीव्जला बघा हे असे डिझाईन केलेले आहे. तर ही अशी डिझाईन आहे स्लीव्जला, बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर लटकनवाली ही लेस लावलेली आहे, दोन्ही साईडने दाखवते. आता ट्रेंडिंगला जी स्लीव्ज चाललेली आहे तीच ही डिझाईन आहे. त्याच्यानंतर पाठीमागे हे नॉट लावलेले आहे आणि लटकन बनवलेले आहे. तर पुढून कटोरे आहे. तर ह्याला मला एक लेस लावायची फ्रंट गळ्याला, तर ते बघा मी इथं काढून घेतलेले आहे. तर ही गमने चिकटून वगैरे लावणार आहे मी. तर ही लेस मी फ्रंटला इथं अशी लावणार आहे, बघू शकता. तर हे याचा तर हे असं आरीवर्कचा गम वगैरे आणून हे असं मी चिकटवणार आहे. त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित होईल. तर ह्याची शिलाई बघा मी अडीचशे हां तीनशे रुपये शिलाई घेतली आहे. तर मला ह्या लेस आणि अस्तर लावून परवडलं का मला नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि छानशा अशी ब्लाऊजची व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला आतून स्लीव्ज पण बसवलेली आहे. याची डिझाईन तर केलेलीच आहे, पण याला आतून थोडीशी छोटीशी स्लीव्ज बसवलेली आहे. काहींना आवडते, काहींना नाही आवडत. तर याला स्लीव्ज बसवलेली आहे आपण आणि वरनेही त्याला ही दिलेला आहे, लुक दिलेला आहे. तर कसा वाटला हा लुक नक्की मला कमेंट करून सांगत जावा. खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन झालेली आहे. आणि कटोरी तर बघू शकता खूप सुंदर असं फिनिशिंगमध्ये आलेला आहे. जिमीचू साडीमध्ये आता ट्रेंडिंगला जे साडी व्हायरल आहे इंस्टावर, तर त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर अशाच कलरचा सेम आपल्याला वाईन कलरचा पण शिवायचा आहे. तो पण कटोरी आहे, पण साईज वेगळी आहे फक्त. आणि सेम हा ब्लाऊज आपल्याला असा अजून एक शिवायचा आहे. तर तो पण मी झाल्यावर तुमच्यावर शेअर करेन. सेम ही लेस वगैरे लावून आपल्याला बनवायचा आहे. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.